अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसच्या माननीय अर्थमंत्र्यांनी जो अर्थसंकल्प या सभागृहामध्ये सादर केला त्या अर्थसंकल्पाचं वर्णन जर करायचं झालं तर अनेक वृत्तपत्रामध्ये जे काय आज मथळे आले त्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये या अर्थसंकल्पाबद्दल अनेक पत्रकारांनी आणि अर्थतज्ञांनी आपले विचार मांडले. खऱ्या अर्थाने अजितदादा पवार यांनी अकराव्यांदा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम जो केला त्या विक्रमामध्ये संकल्पपूर्तीच्या कसरती या अर्थसंकल्पात करताना लोकान्वयी योजनाचा वाढता दबाव आणि तिजोरीवरचा वाढत चाललेला ताण या दोघांचा सामना करण्याची कसरत अर्थमंत्री अजित पवार यांनी केली असं म्हटलं तर ते अयोग्य ठरणार नाही. राज्याच्या अर्थसंकल्पात कागदावर तरी या ठिकाणी समन्वय साधण्याचा प्रयत्न अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केला आहे, परंतु निवडणुकीच्या पूर्वी केलेल्या आश्वासनाच्या जाळ्यातून सन्मानपूर्वक सुटका करून घेण्याचे आव्हान त्यांच्यापुढे असल्यामुळे तर यामुळे जो अर्थसंकल्प या ठिकाणी मांडण्यात आला आहे तो अर्थसंकल्प जर खऱ्या अर्थाने काल जनतेमध्ये जी चर्चा होती आणि आपल्याला माहिती आहे की अलीकडे प्रत्येक गोष्टीवरती हे अनेक वेळा लोकांचे जे काय असतात ते अभिप्राय येत असतात. या ठिकाणी जयंतरावांनी कविता केली, माझ्या मते दादा आपण अर्थसंकल्प सादर करत असताना कविता करत होता, भुजबळ साहेबांनी यावेळेला कविता नाही केली, परंतु एक शीघ्र कवी आहेत त्यांची कविता मला त्यांनी व्हॉट्सअपवरती पाठवली आणि ती चार ओळीची कविता होती, त्यात अर्थसंकल्पाचं पूर्ण सार त्यांनी त्यात लिहिलं होतं. ते म्हणतात की कशात काही नाही तरी मी करतोय महाराष्ट्राची भलाई, कशात काही नाही तरी मी करतोय महाराष्ट्र राज्याची भलाई, शेटजीच्या हातात पुरणपोळी सर्वसामान्यांना करून दाखवतोय केवळ भूलभुलाई. अध्यक्ष महोदय, अशा या अर्थसंकल्पाचं वर्णन सर्वसामान्य माणूस करतोय जे आ? अरे सर्वसामान्य माणसाचा आवाज आहे तो दाबू नका.
Sunil भाऊ, मी आपल्याला भेटायला सांगतो. आपलं भेटून झाल्यावर भातखळकर साहेब माझ्या शेजारीच राहतात, त्यामुळे मी त्यांच्या घरी त्यांना घेऊन जातो आणि त्याचा आज शोध घेण्याचा प्रयत्न करतो. पण ज्या शीघ्र कवीने आपल्या भावना सर्वसामान्य जनतेच्या या ठिकाणी मांडल्या आहेत त्या भावनांचा अनादर आपण करू शकत नाही. लोकशाहीने आपल्याला शिकवलेलं आहे. तर मेट्रोमधून आणू की गाडीने आणू, ठीक आहे, जसं आपण म्हणतात तसं आणू.